जिल्ह्यातील नगर परिषद व नगरपंचायतमध्ये कार्यरत कंत्राटी सफाई कामगारांना किमान वेतन कायदा 1948 नुसार वेतन मिळावे, भविष्य निर्वाह निधी व कामगारासाठी असलेल्या इतर सुविधा मिळण्याच्या मागणीसाठी अखिल Maharashtra सफाईगार व चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आलाय व त्यानंतर सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर संघटनेच्या वतीने उपोषण सुरू करण्यात आले आहे. जिल्ह्यातील राहाता, देवळाली, राहुरी, शेवगाव, नेवासा, श्रीरामपूर, संगमनेर, कोपरगाव, पाथर्डी नगर परिषद व अकोला व इतर नगरपंचायतमध्ये कार्यरत कंत्राटी कामगारांना किमान वेतन कायदा 1948 नुसार वेतन दिले जात नाही. तसेच भविष्य निर्वाह निधीसाठी इतर सुविधांचा लाभ दिला जात नाही. अनेक वेळा तक्रार करूनही सहाय्यक कामगार आयुक्त यांची दखल घेत नाही. या संदर्भात सुरू असलेल्या पाठपुराव्याला 11 महिने उलटूनही सफाई कामगारांना न्याय मिळालेला नाही. ही अत्यंत गंभीर स्वरूपाची बाब असल्याचे संघटनेच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे.
भीम. आता या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडं 15 दिवस पूर्वी निषेध आंदोलनाचं पत्र दिलं होते. ही अखिल Maharashtra सफाईगार चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेच्या वतीने तसेच भीम आर्मी सामाजिक संघटनेच्या वतीने, परंतु 15 दिवस उलटून गेले. आज आंदोलनाचा वेळ आला, त्या वेळमध्ये त्यांनी साधं उत्तर सुद्धा नाही आला. काऊन का उत्तर नाही आहे त्यांच्याकडं. आपला लढा कर्मचाऱ्यांना किमान वेतन कायदा 1948 नुसार किमान वेतन मिळायला पाहिजे, यो कायदा पारित झालेला आहे. परंतु जिल्ह्यातील नगरपालिका असो नगरपंचायतीमध्ये कोणत्याही प्रकारचा किमान वेतन कायद्याचा लाभ मिळत नाही. त्यांचे कर्मचाऱ्यांचे PF account खोललेले नाही. त्यांचा हिस्सा कर्मचारीचा 12% आणि ठेकेदाराचा 13% असा कोणत्याही प्रकारचा हिस्सा त्यांना मिळत नाही. कर्मचाऱ्यांना जे सुट्ट्या असतात ते सुट्ट्या सुद्धा देखील मिळत नाही. तर आमचा लढा एक 4-5 महिन्यापूर्वीपासून चालू आहे. या लढ्यामध्ये जिल्हाधिकारी साहेबांसह 2 वेळा याबाबत चर्चा झाली, परंतु याच्याबाबत कोणत्याही सकारात्मक निर्णय झाला नाही. या कारणास्तव आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निषेध आंदोलन केले होते. आज निषेध आंदोलन निमित्त मी एवढंच सांगू इच्छितो का मी साहेबांना विचारलं निवेदन देताना का तुम्ही आमच्या पत्राचा, आमच्या निवेदनाचा उत्तर सुद्धा नाही दिला, म्हणजे याचा अर्थ काय समजायचा आम्ही? पण साहेबांना बोलता नाही आलं, ते निघून गेले. तर माझं एवढंच म्हणणं आहे, जर भविष्यामध्ये माझ्या कर्मचाऱ्यांना जे गलिच्छ काम करणारे, जे घाणीचं काम करणारे, ते स्वतःच्या जीवाची पर्वा नाही करतात, असे लोक माझे आई बहिणी असतील, माझे भाऊ भाऊ असतील, यांना जर किमान वेतनचा लाभ मिळाला नाही तर भविष्यामध्ये एवढा मोठं आंदोलन उभार करीन या कलेक्टर ऑफिसवर, तर त्यांना समजून येईन का ह्या कर्मचारीची सुद्धा काय ताकद असती, तर त्यांना 100% समजून येईल अशी मी गवाही देतो. आणि या संघटनेच्या माध्यमातून मी तुम्हाला पुन्हा आवाहन करतो का तात्काळ जर निर्णय एवढ्या 8 दिवसात लागू झाला नाही, संबंधित ठेकेदार सीओ यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही, खटला दाखल झाला नाही, तर सदर मी पुन्हा येईन आणि पुन्हा एकदा असा मोठ्या पद्धतीने आंदोलन करीन का त्याचा हिशोब नाही राहणार अशी गवाही देतो. माझे 2 शब्द थांबतो. जय भीम.